Audio Jungle.
नमस्कार, आपण पाहत आहात ADARSH MAHARASHTRA NEWS. राज्याचे सहकार मंत्री नामदार बाबासाहेब पाटील, सभापती मंचकराव पाटील यांच्या पुढाकाराने अहमदपुरात उभारणार शेतकरी भवन. दोन कोटी नव्वद लाख एकोणपन्नास हजार रुपयांच्या अंदाज अंदाजपत्रकास प्रशासकीय मान्यता. राज्याचे सहकार मंत्री तथा चाकूर अहमदपूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार नामदार बाबासाहेब पाटील यांना अहमदपूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती मंचकराव पाटील यांनी अहमदपूर येथे कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारात शेतकऱ्यांच्या सोयीसाठी शेतकरी भवन मंजूर करून द्यावे अशी आग्रही मागणी केली होती. या मागणीची दखल घेत राज्याचे सहकार मंत्री नामदार बाबासाहेब पाटील यांनी राज्याचे पणन मंत्री नामदार जयकुमार रावल यांच्याशी अहमदपूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती मंचकराव पाटील व संचालक मंडळांनी त्यांची भेट घेत अहमदपूर येथे शेतकरी भवन मंजूर करावे अशी आग्रही मागणी केली होती. या मागणीची दखल घेत आज राज्य सरकारने कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारात शेतकरी भवनासाठी दोन कोटी नव्वद लाख एकोणपन्नास हजार रुपयाची प्रशासकीय मान्यता प्रदान केली असल्याची माहिती राज्याचे सहकार मंत्री नामदार बाबासाहेब पाटील व कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती मंचकराव पाटील यांनी प्रसिद्धी माध्यमाद्वारे दिली आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की नामदार बाबासाहेब पाटील, सभापती मंचकराव पाटील एक स्वतः शेतकरी असल्या कारणाने शेतकऱ्यांच्या व्यथा व वेदना त्यांना माहीत आहेत. तालुक्याच्या ठिकाणी विविध शेत विविध शेतकरी कामानिमित्त येतात. कृषी उत्पन्न बाजार समितीत सुद्धा मोठ्या प्रमाणात शेतकरी येत असतात. त्यांना या ठिकाणी थांबण्यासाठी कुठलीही एक महत्त्वाचं असे ठिकाण नसल्याने शेतकऱ्यांना अनेक अडचणींना सामोरे जावे लागत होते. या गोष्टीची दखल घेत सभापती मंचकराव पाटील व संचालक मंडळांनी राज्याचे सहकार मंत्री नामदार बाबासाहेब पाटील यांच्याकडे शेतकरी भवनांची आग्रही मागणी केली होती. नामदार पाटील यांनी राज्याचे पणन मंत्री जयकुमार रावल यांच्याकडे सभापती मंचकराव पाटील व सर्व संचालक मंडळांनी बैठक घेऊन अहमदपूरला शेतकरी भवन तात्काळ मंजूर करावे अशी आग्रही मागणी केली. या मागणीची दखल घेत राज्य सरकारने येथे नव्याने कृषी उत्पन्न बाजार समिती अहमदपूर येथे शेतकरी भवन बांधण्यासाठी दोन कोटी नव्वद लाख एकोणपन्नास हजार रुपयांच्या अंदाजपत्रकास प्रशासकीय मान्यता मिळवून दी घेतली असून सर्व प्रशासकीय बाबी पूर्ण करून लवकरच या शेतकरी भवनाचे काम सुरू होईल अशी माहिती राज्याचे सहकार मंत्री नामदार बाबासाहेब पाटील, कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती मंचकराव पाटील यांनी दिली आहे.
या शेतकरी भवनामुळे अहमदपूर तालुक्यातील शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात आधार मिळणार आहे. त्यामुळे अहमदपूर तालुक्यातील शेतकरी मोठ्या प्रमाणात आनंदी आहेत. तालुक्यातील शेतकऱ्यांनी नामदार बाबासाहेब पाटील, सभापती मंचकराव पाटील यांचे शेतकरी भवन या उभारणीबद्दल आभार मानले. आदर्श महाराष्ट्र न्यूजकरिता उदय गुंडिले, अहमदपूर. अशाच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी पाहत रहा आदर्श महाराष्ट्र न्यूज. धन्यवाद.